आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. भविष्य निर्वाह निधीतील रक्कम रिलीजियस यात्रा खर्चासाठी वापरण्यास मान्यता. आता धार्मिक यात्रेसाठी GPFचे पैसे वापरता येणार. 4 ऑगस्ट 2025, 31 मे 2014चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. दुसरीसुद्धा अपडेट आपण DA बाबत समोर पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सारं स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्र शासनाने भविष्य निर्वाह निधीच्या GPF वर्गणीदारांना दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता भविष्य निर्वाह निधीतून ना परतावा रक्कम धार्मिक यात्रेचा खर्च भागवण्यासाठी काढण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998मधील नियम 16 अंतर्गत 10 वर्षाची सेवा पूर्ण झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना धार्मिक यात्रेसाठी निधीतून रक्कम काढता येणार आहे. ही रक्कम संबंधित कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील व्यक्तीसाठी देखील वापरता येणार आहे. मंजुरीच्या अटी: मंजूर होणारी रक्कम धार्मिक यात्रेचा प्रत्यक्ष खर्च, खात्यातील शिल्लक निधी किंवा 6 महिन्याचे वेतन यापैकी जे कमी असेल ती रक्कम मंजूर केली जाईल. फक्त एकदाच लाभ. संपूर्ण शासकीय सेवाकाळात फक्त एकदाच ही सुविधा घेता येणार आहे. नियमात सुधारणा. या निर्णयानुसार आवश्यक त्या सुधारणा नियमावलीत करण्यात येणार आहे. हा निर्णय वित्त विभागाच्या सहमतीने घेण्यात आला असून त्याची अधिसूचना महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आली आहे. या निर्णयामुळे धार्मिक श्रद्धा जोपासणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून यात्रेसाठी असणाऱ्या खर्चाची चिंता काहीशी कमी होणार आहे. भविष्य निर्वाह निधी GPFचे पैसे आता धार्मिक यात्रेसाठी धर्मानुसार वापरता येणार आहे. 31/5/2014चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. ह्या शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. समोर दुसरी अपडेट पाहूया. खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनपूर्वी 58% महागाई भत्ता वाढीचा लाभ. जाणून घ्या सविस्तर माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनपूर्वीच 58% महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्यात येणार आहे असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 1/1/2025पासून 2% DA वाढ लागू करण्यात आलेली आहे. आता परत माहे जुलैची DA वाढ लागू करण्यात येणार आहे. ही वाढ 3% असणार आहे. यानुसार माहे जून महिन्यापर्यंत निर्देशांक जाहीर करण्यात आल्या असून त्यामुळे जुलैच्या DA वाढ निश्चित झाली आहे. जानेवारी ते जून महिन्यापर्यंतची ऑल इंडिया निर्देशांकांची आकडेवारी पुढीलप्रमाणे पाहूयात. वरील आकडेवारीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलैचा DA वाढ ही 3% इतकी असणार आहे, यामुळे एकूण DA हा 55%वरून 58% इतका होणार आहे.